मित्रांनो, कधी तुम्ही ऐकलंय का की फक्त एका रात्रीत आपल्या अधुऱ्या संकल्पांची, आपल्या अधुऱ्या स्वप्नांची सगळी पूर्तता होऊ शकते? होय, हीच ती रात्र, शरद पौर्णिमा, लक्ष्मी मातेच्या आगमन, चंद्राचा अमृत वर्षाव आणि श्रीकृष्णाचा महारास. ही रात्र आहे भक्तीची, संपत्तीची आणि प्रेमाची आणि लक्ष्मीला आपल्या घरात ठेवण्याची प्रथम सुरुवात. अश्विन महिन्यातील पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, रास पौर्णिमा अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ येतो आणि त्याच्या 16 कलांची पूर्णता होते. म्हणूनच या रात्रीची चांदणी सर्वात तेजस्वी व अमृतमय असते. असे म्हणतात की चंद्र या दिवशी अमृतधारा पृथ्वीवरती देत असतो समुद्र मंथनातून. तर या मागची एक पौराणिक कथा अशी आहे की समुद्र मंथन जेव्हा झाले त्यावेळेला चंद्र आणि लक्ष्मी माता प्रकट झाल्या. लक्ष्मी मातेला शरद पौर्णिमेला जन्म झाला असल्याने या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्यांच्या घरात सुख, संपत्ती, वैभव आणि मग याविषयी एक पौराणिक कथा आहे. लक्ष्मी मातेचा जन्म. समुद्र मंथनातून चंद्र आणि लक्ष्मी माता प्रकट झाल्या. लक्ष्मी मातेला शरद पौर्णिमेला जन्म झाल्याने या दिवशी त्यांची पूजा केली जाते. घरात सुख, संपत्ती आणि वैभव, मंगलकारकता येते. नारद पुराणात म्हटलंय की या रात्री लक्ष्मी माता उल्लूवर बसून पृथ्वीवर येते. त्या पाहतात कोण जागा आहे, कोण आपल्या कर्तव्याला प्रामाणिक आहे. ज्यांनी श्रद्धेने जागरण केले आहे त्यांच्यावर त्या अनंत कृपा करतात. हीच ती रात्र जेव्हा श्रीकृष्णाने वृंदावनात राधा व गोपिकांसोबत अद्भुत महारास केला. प्रत्येक गोपीसोबत नृत्य करण्यासाठी कृष्णाने स्वतःचे असंख्य रूप निर्माण केले. ही महारास म्हणजेच भक्ती, प्रेम आणि आनंदाचा महासागर. म्हणूनच ही रात्र आनंद, उमंग आणि प्रेमाचा उत्सव मानली जाते. या रात्री खीर बनवली जाते, ती उत्तर प्रदेश या भागाकडे, आणि आपल्या भागाकडे या वेळेला दूध गरम केलं जातं आणि ते आकाशाखाली चांदण्यात ठेवलं जातं. मान्यता आहे की चंद्रकिरणामुळे ती दूध किंवा खीर अमृततुल्य प्रसाद बनते. ती खाल्ल्याने आयुष्य निरोगी, सुखी आणि दीर्घायुष्य होते. अगदी चांदण्याकडे पाहून सुईत दोरा ओवला तर डोळ्यांची दृष्टीही तेज होते असंही मानलं जातं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला पुत्रप्राप्ती हवी असेल, खरं प्रेम मिळवायचं असेल, आरोग्यवृद्धी करायची असेल किंवा कोणतीही मनोकामना पूर्ण करायची असेल तर ही रात्र आहे तुमच्यासाठी. एकदा विश्वास ठेवा, श्रद्धेने हे व्रत करून बघा, मनोकामना पूर्ण होणारच. फक्त 100 नाही तर 1000% खात्री आहे. आमचा पुढचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. त्यात अगदी यथायोग्य सांगितलं जाईल की कोणत्या वेळेला काय करायचं, कोणता उपाय सर्वात प्रभावी आहे. त्यामुळे आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. कारण मित्रांनो, विश्वास ठेवा, हा अनुभव तुमचं आयुष्य बदलून टाकेल. फक्त ही पौराणिक कथा नाही तर यामागे एक वैज्ञानिक पैलूही आहे. आपल्या ऋषींनी ही परंपरा फक्त अंधश्रद्धा म्हणून नाही ठेवली. या रात्री चंद्राची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक असते. त्याच्या किरणातून मिळणारी प्राकृतिक थंड ऊर्जा आपल्या शरीराला बळकटी, मनाला शांती आणि आयुष्याला दीर्घायुष्य देते. म्हणूनच मित्रांनो, शरद पौर्णिमा ही केवळ पौर्णिमा नाही, ही आहे अमृताची रात्र, भक्तीची रात्र, प्रेमाची रात्र आणि लक्ष्मी मातेच्या कृपेची रात्र. आजही पवित्र रात्र जर तुम्ही श्रद्धेने साजरी केली तर लक्ष्मी मातेचं आशीर्वाद तुमच्यावर अवश्य बसणार.